कन्या राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या ऑगस्ट महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं 16 ऑगस्ट या दिवशी सूर्यग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 20 ऑगस्ट या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 30 ऑगस्ट या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह 30 ऑगस्टला राशी परिवर्तन करून सिंह राशीमध्ये येतोय. तोपर्यंत तो लाभस्थानामध्ये म्हणजे एकादश स्थानात आहे. त्यामुळे कन्या राशीच्या जातकांची सुरुवात अगदी धूमधडाक्यात आणि लाभाने होते आहे. ही गोष्ट बाकी खूप आनंददायी आहे. अगदी जी गोष्ट मनात आणावी, जी गोष्ट स्वप्नवत वाटावी, ती गोष्ट ज्यावेळेला तुमची पूर्ण होते तर आपला स्वतःचा त्यावरती विश्वास बसत नाही, अशी अवस्था, असा अनुभव तुम्हाला या महिन्याच्या आरंभी अनुभवायला मिळेल. उत्तम. द्वितीय स्थान, ज्याला धनाचं स्थान आपण म्हणतो, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा 20 ऑगस्टला राशी परिवर्तन करून दशमातनं एकादशामध्ये येतोय. बघा, अतिशय आनंददायी गोष्ट ही. पण लग्नेश तर लाभात आहेच, धनेश सुद्धा लाभात आलाय. अगदी तुमची झोळी कमी पडेल, अगदी तुमच्या इच्छा आकांक्षा कमी असतील त्याही पेक्षा जास्त मिळण्याचा योग तुमच्या नशिबात आहे. जे जे चिंतले ते ते देतो तो चिंतामणी. अगदी कल्पवृक्षाच्या छायेत तुम्ही बसलेला आहात असा अनुभव कन्या राशीचे लोक तुम्ही घेणार आहात. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा लग्न स्थानामध्ये स्थित झालेला आहे.
आणि मग ज्यावेळेला पराक्रम स्थानाचा स्वामी हा लग्न स्थानामध्ये स्थित होतो त्यावेळेला आपल्या पराक्रमाला द्विगुणता येते, वाढतो. मनामध्ये विचार भावनांचा जो कल्लोळ आहे तो कुठेतरी थांबून आपण काहीतरी वेगळं करावं, कामामध्ये अजून आपण ग्रोथ वाढवावी, यासाठी तुम्ही जे प्रयत्न करताय ते मंगळ ग्रह परिपूर्ण करायला लावणारच आहे तुम्हाला. चतुर्थ स्थानामध्ये धनुराशी विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी गुरु ग्रह हा दशम स्थानामध्ये विराजमान आहे, परत तो त्याची सप्तम दृष्टी चतुर्थावरती टाकतोय. वास्तू घ्यायचे स्वप्न पूर्ण होईल की नाही? होणार आहे. वाहन घ्यायचंय स्वप्न पूर्ण होईल की नाही? होणार आहे. उत्कर्षाच्या दृष्टीने पुढे पाऊल टाकायचे, टाकू की नको? टाकायचे आहे. गुरुजी जमीन जागेची खरेदी विक्री करायची आहे, करू की नको? करायलाच पाहिजे. आर्थिकतेचे मार्ग मोकळे होत आहे, उत्कर्षाचे मार्ग मोकळे होत आहे कन्या राशीच्या जातकांचे. पंचम स्थानामध्ये संततीचा विचार केला जातो, प्रणयाचा विचार केला जातो, इष्टदेवतेच्या कृपेचा विचार केला जातो. या स्थानाचा स्वामी हा सप्तमात गेलेला असल्यामुळे प्रिय व्यक्तीवरती प्रेम असलेल्या व्यक्तीबरोबर आपला विवाह होणे, त्या व्यक्तीबरोबर आपण जीवनसाथी म्हणून राहणे आणि जीवनात पुढे जाणे ही सुरुवात या ऑगस्ट महिन्यातच होईल. व्यक्त व्हाल, तुमचं प्रेम तुम्ही व्यतीत कराल असा हा आलेला महिना. इष्टदेवतेची कृपा प्राप्त करून घेण्याच्या दृष्टीनं पती पत्नीच्या दोघांच्याही साधनेचा, मंत्राचा, जपाचा उपयोग होणार आहे. गुरुजी आम्हाला संततीचा चान्स घ्यायचा आहे. विवाहाला अनेक वर्ष लोटले, होईल की नाही संतती? योग अनुकूल आहे, आलेली या ग्रहांची स्थिती ती तुम्हाला परिपूर्ण करून घेणार आहे. षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनिदेव हा सुद्धा सप्तमात आहे. म्हणजे आपण ज्या ऑफिसमध्ये काम करतो, आपण जिथे राहतो तिथल्या व्यक्तीबरोबर आपलं प्रेम होणे, विवाह होणे नवे नवे. मातुल घराण्यातील व्यक्ती आपलं जीवनसाथी म्हणून येणे, मातुल घराण्यातील लोक आपल्या बरोबर आर्थिक व्यवहार करणे, देवाणघेवाणीचे, याचबरोबर पार्टनरशिपमध्ये मोठ्या प्रमाणात लाभ करून देणे उत्तम आहे. सप्तम स्थानातला स्वामी गुरुग्रह दशमात आहे. आपला जो लाईफ पार्टनर आहे, आपली पत्नी आहे, आपला पती आहे, तो व्यवसाय सुरू करतोय. या लग्नानंतर त्याला नोकरी आहे की नाही, लग्न झाल्यानंतर त्याच्या नशिबात कसे योग आहे, हे जर आपण या कुंडलीवरून अनुभवलं तर विवाहाच्या आधीच काही संकेतिक खुणा सांगतो. जो वर मिळणार आहे तो नोकरीवाला मिळणार आहे, गव्हर्नमेंट सर्व्हिस प्राप्त असलेला, जी मुलगी मिळणार आहे स्वतःच्या पायावरती उभं असलेली, उत्तम आहे. अष्टम स्थानामध्ये मेष रास स्वामी मंगळ ग्रह लग्नाला आहे. एक घाव दोन तुकडे, अगदी विचारांमध्ये तफावत असेल, विचार अगदी घाईत तळमळीत नसणार आहे, परंतु जो निर्णय घ्याल तो तुम्ही हाता वेगळा केल्याशिवाय राहणार नाही आहे. भाग्यस्थानामध्ये वृषभ रास आहे. स्वामी शुक्र ग्रह हा एकादश स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग भाग्येश लाभामध्ये येणं म्हणजे भाग्याला लाभाची साथ आहे. जे म्हणून काम करतोय, जे म्हणून कार्य करतोय ते लाभप्रद, प्रगती देणार, ऊर्जावान स्थितीत नेणार अशा प्रकारचं असणार आहे. दशम स्थानामध्ये गुरुग्रह विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह एकादशातल्या वेळात अगदी महिन्याच्या शेवटी जातोय, परंतु ज्या कर्मामधनं तो लाभात आहे, लाभ होत आहे, त्या लाभांचा स्वीकार तुम्हाला होणार आहे, बढती मिळणार आहे, मोठं पद मिळणार आहे, उत्कर्ष होणार आहे, ज्या येणाऱ्या अडचणी अडथळे सगळे दूर होत आहे, शाश्वत आहे. एकादशामध्ये शुक्र महाराज 20 ऑगस्ट नंतर विराजमान आहे. अगदी स्वप्नवत कुठेतरी फिरायला जाणं, परिवाराला घेऊन काहीतरी नवीन गोष्ट करणं, परिवाराला आनंद निर्माण होईल असं वागणं, अशा गोष्टी घडत आहे. व्ययस्थानामध्ये वेश व्ययामध्ये आलाय, विपरीत राजयोग घेऊन आलेला आहे. 12 महिन्यानंतर सूर्यदेव स्वराशीला 16 ऑगस्ट पासून आहे. व्यर्थ पैसा खर्च होऊ देणार नाही. फक्त कोणाच्याही कोर्ट मॅटर, पोलीस मॅटर, आर्थिक देवाणघेवाणीत तुम्ही पडू नका, म्हणजे तुम्हाला चिंता करण्याचं कारण नाही आहे. कन्या राशीच्या जातकांसाठी शुभ रंग लाल आहे, शुभ अंक 3 आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करावेत? 18 तारीख आहे, 19 तारीख आहे, 25 तारीख आहे, 26 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगले कामं आपल्याला करायचे नाही? 20 तारीख आहे, 21 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा जप आपण करा, ज्यानं पत्रिकेतील आपल्या अडचणी कमी होईल आणि आपल्या उत्कर्षाचा कालखंड सुरू होईल. मंत्र आहे ओम वामदेवाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.